अरे ला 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 ला. का मंडळी बसली का? अरे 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 अरे. साला माझी आमदाराचा घर म्हणाचा का संस्थापकाचा घर, जिकडे तिकडे पावसाला कचराच कचरा. जय बयान महाराज. लंडन लंडन कोणीच नाही वाटते. साला फुकट फाकट फोन करून टाकतो. अरे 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 ना ना. Hello hello, I love you म्हणना बा कोण I love you. हा हा I love तू तू नको म्हणू, तू तू म्हण. हा काय म्हणते, ठेवू फोन? नाही, मालकाच्या फोनवरून फोन केलो. जास्त बोलत राहू नको, बिल येते. हा काय म्हणते, जमते का मगच? जमत असेल तर पाय बापा. हो म्हणना वा. I love you. हा लवकर येतो मग, तुरीच्या शेंगा खोका जाऊ आपण. हो धु धुऱ्यावरच्या धुऱ्यावरच्या. हो हो ठीक आहे, ठेवू का फोन? ठेवतो. हा I love you. हा तुम्हाला काय वाटलं का माझी बायको माझ्या आजी सोबत बोलत होतो? नाही, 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 नाही. अरे, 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 जय बयान महाराज. कोणाचा आवाज आला? ए अबे कोण तुम्ही? सीधा घरात घुसल्या तो बॉन्ड नाही वाटला का? भिकाऱ्याला आतमध्ये येणार मना आहे.
ओ मिस्टर, तोंड सांभाळून बोला.
साला मिस्टर बाईसारखे आवाज येते. ए कोण तुम्ही? पहिले तोंडाचा बुरका काढा, नाही तर माझा.
नाहीतर काय, नाहीतर काय, काय कराल?
हा काय करशील?
हा, स्वतःला या घरचे बादशाह समजता की काय?
आहेत मी या घरचा बादशाह. जशा साबून राहिल्या मंगाळपासून या गावच्या तशा वकील लागून गेल्या.
हो आहेच मी वकील.
वकील ह्या अशा अर्ध्या कपड्यातल्या वकील. हा तो पहिले तोंडाचा सोडा, नाही तर मारून दिला. पहिले तोंडाचा सोडा. बसली काय एक सोड सालक. अरे हाय देवा देवा महाराज, पा बयान महाराज, बाईचे कपडे पा. खाली जास्त वाकू नको, कधी टरकल्याचा नियम नाही. पहिले तो काय तो हात हातात टाका पहिले तो पहिले येऊ येऊ शेंटी मिंटा एंटीना बुसता यान टीव्ही लावा लवकर. कोणाच्या घरी जाताना कपडे टाका, सीधी अक्कल नाही होपलेस. हा झालं का? हा हा
आता गप्प बसा, मी काही बोलत नाही याचा अर्थ तू या घरचा बादशाह आणि मी काय बाहेरची अशी तशी नाही, समजलं ना?
नाही नाही तू बोल बोल आता बोल.
हा,
हा साला एवढा चिल्ला, एवढे वासाचे कपडे या घरात?
मनात आलं ना तुला आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर काढू शकते.
कोणाला?
तुला.
अरे मालकाला, मालकाला बस म्हणलं तर बसते आणि उठ म्हणलं तर उठते. मुजोर संघटनेचा मी अध्यक्ष आहे, मुजोर संघटना आहे आमची. हा लाव फोन, लाव लाव फोन, लाव फोन लाव.
तू बघतच नाही आता मी काय करते.
हा का साला इथे तीन टेम्पो ठेवलाय?
नेटवर्क नाही आहे वाटते.
लागला का फोन? लागला का? चला फोन लागा तर इकडे बसली का? नाही लागला, कसा लागल? मालकाचा ओरिजिनल नंबर फक्त मलाच माहित आहे, चौऱ्याण्णव बावीस पंधरा छत्तीस सहासष्ट. पा बयान महाराज हलावी ना इकडे होते. मारून दे, फेकून मारी.
यू
हा खाजवाचा नाही. हा इकडे पाय. हा
तू बघ आता काय करते तुझ्याशी.
हॅलो, अरे आलो बाबा, तुम्ही कशाला गडबड करता? बस आलो. बरं ठीक आहे ठीक आहे, बस बस ठीक आहे. अरे माधुरी, तू केव्हा आली बेटा? एक फोन सुद्धा केला नाही. नुसता एक फोन केला असताना तरी माणूस पाठवला असता घ्यायला.
फोन घाला चुलीत डॅड.
अरे पण काय झालं तरी काय एवढं चिडायला?
आधी तुम्ही सांगा हा व्यक्ती कोण आहे?
कुठं आहे?
हा व्यक्ती जो इथे आहे
अरे बेटा ते बह्याड महाराज आहेत.
त्यांच्याबद्दल नाही बोलते मी.
हा हा हा, म्हणजे एकनाथ बद्दल बोलत आहेस तू?
कुठे गेला?
हा
Who's Eknath dad?
मी एकनाथ नामदेव कीर्तने ते बेकार हराम कर बोले.
हा. अरे ए, अरे चुप, ही माझी मुलगी आहे.
हा हे तुमची पोरगी हो.
विचार करून बोलायचा.
मी म्हणलं एवढ्या आकूड कपड्यातली बाई आपल्याकडे येईलच कशी?
कमीत कमी विचारायला पाहिजे की नाही?
हो जी.
बोल बोलायचा मौका देईल तेव्हा ना डॅड. अशा माणसाला तुम्ही या घरी ठेवता? लवकरात लवकर याची हाकलपट्टी करा इथून.
नाही जी, माझ्या पाठीवर माराजी पण माझ्या पोटावर नको माराजी.
असू दे बेटा, असू दे बेटा, हा आपला नौकर आहे.
नाही का? पहा बरा.
पहिलीच चूक आहे त्याची, माफ कर त्याला.
नाही का?
डॅड तुमच्यासाठी पहिली चूक असणार पण माझ्यासाठी शेवटची. हा, यानंतर जर चूक झाली तर न सांगता आपलं सामान पॅक करायचं आणि तडकन इथून निघून जायचं, कळलं?
हो. हो. हो हो हो.
लक्षात आला?
नालायक हरामखोर, असं तुम्ही मला म्हणत राहाजी, मला समाधान वाटते.
हा, काय काय म्हणून राहील लक्षात आला ना?
हो
हा, ती बॅग आतमध्ये नेऊन ठेव आणि पाणी घे प्याय.
हो मस्त गाडगुडी आहे जी.
अरे बॅग आहे ती, गाडगुडी नाहीये.
अजी खाली गेली ना की वर येते का? अबे जमला.
अरे निघ. ये, शांत हो बेटा, शांत हो, बस.
पाणी बिणी आणू का जी?
हो पाणी घे.
काय शांत म्हणता डॅड?
हो. अरे
खूप थकली असशील नाही? <laughs>
ना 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 ना.
प्रवासाचा तेवढा थकवा नाही आला डॅड जेवढा याचा या माणसाचा आला.
कशासाठी आणलं रे हे?
पहिले कोणती कॅन सारखा हे सारखा का बापा?
नाही नाही नाही, कशासाठी आणली?
आता एवढ्या दूर आले तर आंघोळ करत असाल म्हणलं.
तू मूर्ख आहे. आंघोळ तिची केव्हाचीच झाली आहे.
कधी पाहिली हा?
पिण्यासाठी पाणी आणा. नीट.
हो नेऊन देता का? पेवाचा पाणी पाहिजे
हा
इडियट.
झालं बेटा, वकिलीचं शिक्षण वगैरे झालं.
हो ना डॅड, आता तुमची मुलगी वकील झाली आहे.
हे बघ, आता मला डॅड म्हणतेस ना, बरं वाटत नाही, मला बाबाच म्हण.
वहिनी, घेता का पेता? पहा बाबा जमत असेल तर. आहा, आत्ता बरा वाटते पहा. येतो.
डॅड, आता मी खेड्यातली राहिलेली नाही आहे, आता मी शहरातली झालेली आहे.
अरे वा, अरे पण मी सुद्धा एकेकाळी आमदार राहिलेला आहो, हे मात्र विसरू नको. हा
हो ना डॅड, पण लोक ना उगवत्या सूर्याला पाहून नमस्कार करतात,
बस बेटा बस, शहाणी आहेस.
मावळत्याला पाहून नाही.
<laughs> आता शहरात राहतेस ना, शहाणी झालीस खूप.
झालीच मी शहाणी.
नाही मी काय म्हणतो, आता बोलतच बसणार का? हातपाय वगैरे धू, फ्रेश हो.
बरं डॅड, मी फ्रेश होते.
हा हा जा.
बस झालं आता, बस झालं. साले समजतात काय स्वतःला? नाही एकेकाची अशी मस्ती जिरवली ना तर नाव सांगणार नाही विशाल. हा कवी, या साल्यानी मला घोडे लावल्या, मी बैल लावीन बैल, आणि ते भी नांगरा सकाळ. अरे लंका अगर सोने की चाहे ना तो रावण तो बनना पड़ेगा ना मेरे भाई.
अरे हळू बोल, माधुरी आली आहे मुंबईवरून.
मग मी काय करू?
जत उतरव.
काय बहिणीची?
अबे तुझ्या बहिणीबद्दल नाही बोलत मी, जिने तुझा अपमान केलाय ना तिच्याबद्दल बोलतोय. सोडायचं नाही सालीला. ए ए कुठं निघाला
पाच मिनिटाचा काम आहे, बाहेर जाऊन येतो.
एवढ्या गडबडी ना? अबे तुझी बहीण आता वकील झाली आहे, वकील. आमचं कुणी वाकडं करू शकत नाही. आलं लक्षात? माधुरी, अरे विशाल आलाय बेटा.
काय डॅड? ब्रो,
अगं हळू हळू.
कसा आहेस तू ब्रदर?
हे काय ग ब्रो ब्रो ब्रो? अगं दादा म्हण मला, दादा.
काय रे तू पण ब्रो.
मुंबईला जाऊन हे शिकली का ग? ते म्हणतात ना मुलगी शिकली शहाणी झाली.
हो झालीच मी शहाणी.
शहाणी झाली आहेस ना, मग मला दादा म्हण, दादा.
अरे काय रे ब्रो. बरं बाबा दादा, तू मारपीट वगैरे सोडलास की नाही?
ताई ताई ताई, आता तसं मी राहिलोच नाही. फार संतांचे विचार येतात ताई माझ्या डोक्यात.
खरंच ना, यालाच म्हणतात डॅडचे संस्कार.
बाप बाप होत आहे. बरं ताई, मी काय म्हणतो, मला पाच मिनिटाचं काम आहे, मी बाहेर जाऊन येतो.
काय रे ब्रो, मी दोन वर्षानंतर आली निवांत पाच मिनिट बसून बोल माझ्यासोबत.
पण अगं तू आता आलेस ना, फक्त पाच मिनिटात गेलो आणि आलो. ठीक आहे, लवकर येतो.
बरं लवकर या.
Bye Daddy, bye.
bye. Dad, मी नाश्त्याचं बघते. हा
हो हो,
मी सुद्धा घेईन म्हटलं नाश्ता, मला सुद्धा हवाय नाश्ता. नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 शांताबाई.
ह्या कोण?
अरे ह्या जिल्हा परिषदच्या माजी सदस्या शांताबाई शहाणे.
<laughs> ही आपली माधुरीच ना?
हा हा हा
<laughs> हो ग बाई बाई बाई, किती बदल पडला ग तुझ्यामध्ये.
माझ्यात ना
अगं तुझ्यात नाही ग, तुझ्या कपड्यांमध्ये म्हटलं. नाही म्हणजे अगोदर हाफ चड्ड्यावर राहायची, आता आपुणच झाले तुझे एकदम कपडे. कपडा कमी केला असेल नाही? ते जाऊ द्या. ते का नाही काय म्हणजे तुम्हाला एकदा एक गंमतच आहे नाही का? आदो अगोदर कशी एकदम बारकी बारकी होती, एकदम हाफ चड्ड्यावर राहायची, आहे की नाही? हो ना. आणि एक गोष्ट सांगू का, माझा मुलगा सुद्धा तुझ्यासारखाच नाही का, हाफ चड्ड्यावर पॅन्टवर खेळायचा तुझ्यासोबत. एकदा काय झालं, गंमतच झाली सांगते का, अंगणात खेळत होता माझा मुलगा, पोराने त्याची पॅन्टच खेचून टाकली.
मोठेपणी.
अगं नाही ग, मोठेपणी नाही, लहानपणी. काय सांगायचं, तसाच सैरा वैरा सुटला गावामध्ये. मग काय, सगळे इकड तिकडचे लोक आणि मुलं काय म्हणायचे, शांताबाईचा मुलगा उघडा आणि नागडा, उघडा आणि नागडा. अशी गंमत झाली बघा.
असू द्या असू द्या, आता आता काही सांगू नका. डॅड, आधी मी नाश्त्याचं बघते. हा
हो हो,
काय झालं? ऐका ना, आणखी आहे ना गंमत आहे ना, ऐका ना.
नाही नाही, मला अजिबात इंटरेस्ट नाही तुमच्या उघड्या बोडक्या गोष्टींमध्ये.
ओ ओ माधुरीताई, ह्या ह्या काय म्हणून गेल्या? मी यांना नाही म्हंटल उघडे नागडे.
तुम्हाला तुम्हाला नाही बोलली शांताबाई, तुम्ही गप्प असा.
मग कुणाला? नाही कुणाला म्हंटली काय मी?
मला उघडे आणि तुम्हाला बोडके म्हणाली. अहो ती मुलांना बोड उघडे बोडके म्हणाली, तुम्ही कशाला लोट घेता?
बरं बरं, असू द्या असू द्या, ते ठीक आहे. मग हा आता महत्वाचं विसरलीच मी. काय हो,
काय
मी इथे का आले, मी इथे का आले? हा
ते तुम्ही सांगा, काय आहे ते सांगा.
हो हो सांगते. कॉलेजमध्ये खूप वाईट चर्चा घडली असं ऐकायला मिळालं मला.
<laughs> कॉलेजमध्ये वाईट चर्चा घडली, ते घडायचं चालायचं शांताबाई. अहो घर म्हटलं की भांड्याला भांडे लागायचे.
नाही तेही बरोबर आहे म्हणा, पण काय सांगायचं, अहो एखाद्या शेंबड्या पोरीनं तुमची इज्जत अशी चव्हाट्यावर काढायची म्हणजे कमालच आहे बाई.
हा
बाई मला तर झोपच लागली नाही रात्रभर, अगदी मी चिंतेमध्ये डुबून गेली आणि सरळ तुम्हाला भेटायला आली बघा.
नाही नाही नाही, ते आलं लक्षात माझ्या, ती कुणाची मुलगी होती?
कोणाची होती?
एका आदिवासीची मुलगी होती. आलं लक्षात, बघतो तिथं काय करायचं नंतर.
हा, अरे नाश्ता
नाश्ता
नाश्ता नाश्ता कशाचा आहे?
घ्या, नाश्ता घ्या.
कांदे पोहे आहेत ना?
हो हो थांबा ना, खुर्चीवर बसा.
कांदे पोहे मला मला खूप आवडतात. बसतो बसतो, द्या ना द्या.
बहुत सभा करून आल्या वाटते तुम्ही.
हो नाही, मला खूप आवडतात, द्या द्या.
हा घ्या घ्या, हा घ्या नाश्ता घ्या, हळूहळू खा.
खाते ना खाते, मला खूप आवडतात कांदे पोहे.
हा हा कसं वाटतंय?
मस्त मस्त.
हा गेल्या वर्षीचा घ्या घ्या, गेल्या वर्षीचा हो मुलं फेकायची गरज होती. किती दिवस झाल्याची गेल्या वर्षी गेला तर? हा आजचा सातवा दिवस आहे.
बापरे.
नाही खा तर मी खाई.
अरे नाव काय तुझं?
हाजी थांबा पहिले ठेवतो.
नाही मी म्हणते नाव काय तुझं?
एकनाथ,
एकनाथ नाही, पूर्ण नाव सांग.
एकनाथ नामदेव कीर्तने.
एकनाथ नामदेव कीर्तने.
हा
मला वाटलं एकनाथ नामदेव तुकाराम असेल.
हा म्हणजे एवढी माझी बेइज्जत करता का?
काय नाही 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 नाही.
तुमचं नाव काय?
एकनाथ काय बोलतेस?
हा
अरे जिल्हा परिषदच्या माजी सदस्य आहेत त्या.
असतील गेल्या उडत.
ऐ
मला का आला जिल्हा परिषदचा संबंध? का नाव आहे?
हे बघ, मी काय माझं नाव सांगायला घाबरत नाही, सांगून ठेवते. अरे माझं नाव शांताबाई शहाणे आहे, समजलं ना?
शांताबाई शहाणे.
हा.
आणि पोराचं नाव
आता याला पोराचं नाव पण सांगू?
सांगता का नाही सांगा?
माझ्या मुलाचं नाव विनोद आहे, विनोद.
मस्त विनोद केला जी.
काय
नाही पहिल्या दिवशी होऊन गेला हा माझा विनोद.
ए एकनाथ, खूप झालं तुझं.
अहो काय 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 शेपारून गेला तुमचा नोकर हा?
इकडे इकडे ते तू आता तालुक्याला जा, ते ठाणेदार त्यांचा.
हा नवीन नवीन ठाणेदार तो बदली झाला एक, आता नवीन आला खूप खादाडे.
हा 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 त्यांना सांगायचं मालकानी आमंत्रित केलं म्हणून, आणि येताना वर्तमानपत्र घेऊन
हो
कमाल आहे बाई.
ये.
आणतो जी.
निघ.
हा न न न न न न हा माझा विनोद.
नुसतं सेफरलाय हरामखोर.
तुमचा नोकर. अहो मी म्हणते हे असे नोकर घरामध्ये ठेवता. अहो माझ्या घरी असताना ना धक्के मारून हकलून लावलं असतं याला. अहो तुम अहो पण तुम्हाला नाही माहिती, हे असे लोक घरामध्ये काम करायला जातात आणि केव्हा हात सपाट करून जातात याची काही गॅरंटी नाही आणि पत्ता सुद्धा लागत नाही.
शांताबाई माझ्या मुलीसोबतही असाच वागला.
म्हणून म्हणते जरा नीट लक्ष देऊन पहा. बघा बघा तो कसा शौचालय तुमचा नोकर. हा अरे तो तुमचा तो काय नामदेव तुकाराम काय तो तुमचा नोकर.
कुणाबद्दल बोलतात तुम्ही? ते मलाही पटलं, पण काय करणार, डॅडनेच डोक्यावर चढवून ठेवलं ना. बरं डॅड, मी बाहेर जात आहे.
ओ माधुरी ताई थांबा ना, थांबा, कुठं चालले हा? मी काय म्हणते नाही, थोड्याशा दोन चार गोष्टी सांगू ना मला, मला तुमच्याशी बोलायचं आहे.
कशाला? नाही कशाला तुमच्या उघड्या बोडक्या गोष्टी ऐकायला? मला तुमच्या असल्या गोष्टीमध्ये ना अजिबात रस नाहीये.
ओ उघड्या बोळक्या नाही, ओ कशाचा रस म्हणाली?
आंब्याच्या भुरक्याचा. तुम्ही तिच्याकडे कशाला लक्ष देता शांताबाई? हे बघा, तुम्ही माझ्या मेहरबानीने जिल्हा परिषदच्या सदस्य झाल्या होत्या आणि पुन्हा तुम्हालाच निवडून आणण्याचा पक्का निश्चय आमचा.
नाही नाही ते ते बरोबर आहे, मला मान्य आहे. तर कसं आहे, तुम्ही आहात तर आपलं सगळं काही बरोबर आहे, नीट आहे, व्यवस्थित आहे. पण मी विसरलेच कशासाठी आले होते मी इथं. अरे हा हा, माझा मुलगा आहे ना विनोदना मुलगी पसंत केली आहे आणि उद्या तो घरी दाखवायला आणत आहे, तेव्हा कांद्या पोह्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तेव्हा माझं म्हणणं काय आहे की तुम्ही या घरी, म्हणजे तुमच्या समक्षच लग्न पक्क करून टाकू असा माझा विचार आहे. बघा बोला ना.
आणि मी का म्हणतो शांताबाई, तुम्ही केव्हाही बोलवा, अर्ध्या रात्री बोलवा, आम्ही हजर. पण माझंही एक तुमच्याकडे महत्वाचं काम आहे बघा. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ.
ईशबाई <laughs> काहीतरीच काय. बरं ते ठीक आहे, आता बराच उशीर झाला, मी निघते. पण हो नक्की उद्या यायचं बरं, येणार ना?
बर, बिलकुल येणार येणार.
हे बघा मी वाट बघेन तुमची आणि फोन सुद्धा करेन.
<laughs> नमस्कार.
नमस्कार, लक्ष ठेवा म्हणते माझ्याकडं.
हा हा.
येते.
<laughs> वा शांताबाई वा, तुमच्याकडे पाहिलं की मला खूप नशा येत. पक्ष जरी वेगवेगळा असला तरी काम करण्याची पद्धत एकच. रजाची जमीन असली की त्यात घाम गाळायला खूप मजा येत. बस, तुमचं आमंत्रण मी स्वीकारलं, तुमचं आमंत्रण मी स्वीकारलं शांताबाई.